जळगावमध्ये गेल्या 5 दिवसांपासून हा संपूर्ण सांस्कृतिक महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासनाचा अत्यंत सुंदर असा उपक्रम आहे की ज्या महोत्सवामध्ये या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी तर आहेतच, परंतु बचत गटांच्या विविध स्टॉलच्या माध्यमातून त्यांना खाद्य संस्कृती देखील चाखता येणार आहे. आपण पाहू शकतो पोलीस कवायत मैदानावरती सुरू असलेल्या या महोत्सवामध्ये मोठ्या प्रमाणावरती खाद्य संस्कृतीचे स्टॉल लागले आहेत आणि विशेष म्हणजे बचत गटाच्या माध्यमातून हे स्टॉल्स या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. शासनाच्या उमेद आणि त्याचप्रमाणे बचत गटांचे चालवणारी इतर ज्या संघटना आहेत त्यांच्या माध्यमातून हे स्टॉल सुरू आहेत. आपल्यासमोर आता इथं एक स्टॉल आहे. ताई, कसला स्टॉल आहे तुमचा आणि कसा तुम्हाला रिस्पॉन्स मिळतोय?
आईस्क्रीमचा आहे आणि pizza, cupcakes, cutlet, sandwich, noodles, भेळ अशा वस्तू लावलेल्या आहेत आम्ही.
अच्छा, आईस्क्रीम म्हणजे नेमकं कसं कलर्स वापरले?
विदाऊट नाही, without preservative homemade ice cream आहे आमचं आणि आम्ही घरच्याच वस्तूंपासून कसं बनवता येईल तसं बनवलेलं आहे.
अच्छा, तुम्ही नेमकं कुठून आला आहेत आणि कुठलं तुमचं युनिट आहे, बचत गटाचं कोणती तुमची संस्था आहे?
आम्ही जामनेरवरून आलो आहे. चिलगाव या गावातून आमची बचत गट आहे, झाशीची राणी. त्या बचत गटा थ्रू आम्ही इथं आलेलो आहोत.
अच्छा, आणि काय कसा रिस्पॉन्स मिळतोय, कशी विक्री होते तुमची?
हां, खूप छान विक्री होते, कारण होममेड असल्यामुळे सगळेजण व्यवस्थित खात आहेत की काहीच प्रिझर्वेटिव्ह नाही आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे खूप छान रिस्पॉन्स मिळतो इथे आता.
अच्छा, विविध दुकानांमध्ये जे आपल्याला आईस्क्रीम मिळतं त्यापेक्षा एक आगळं वेगळी चव या ठिकाणी नागरिकांना चाखायला मिळते. काही चिमुकल्या बसल्या आहेत या ठिकाणी की ज्या या पिझ्झाचा जो डोमिनोज आणि इतर व्यावसायिक कंपन्यांच्या पिझ्झा व्यतिरिक्त वेगळा होममेड पिझ्झा त्यांना खायला मिळतोय. बेटा, कसा लागतोय पिझ्झा?
यम्मी.
यम्मी. अच्छा, आणि घरी इतर ठिकाणी खाल्लेल्या पिझ्झामध्ये आणि याच्यामध्ये काही फरक जाणवतोय?
नाही.
नाही, सेम तसाच टेस्ट. तुला काय वाटतं बेटा, कसं झालंय, कसं टेस्ट आहे त्याची?
छान.
आईस्क्रीम पण टेस्ट
छान आहे.
हा.
केलंय सर तिने.
आईस्क्रीम कसं वाटलं?
छान.
छान होतं. अत्यंत आनंदाच्या वातावरणामध्ये हे सर्व चिमुकले या ठिकाणी आस्वाद घेत आहेत. सांस्कृतिक महोत्सवाचा एकीकडे आस्वाद घेतला जातोय तर खाद्य संस्कृतीचा देखील आस्वाद घेतला जातोय. एकंदरीत हा संपूर्ण महासंस्कृतिक महोत्सव जो आहे महाराष्ट्र शासनाचा, तो खूप चांगल्या पद्धतीने राबवला जात असल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. प्रशासनातर्फे देखील या ठिकाणी कुठली गैरसोय होऊ नये यासाठी पूर्णपणे प्रयत्न केला जातोय. जळगाव अभिजित पाटील, Awaz Marathi, जळगाव.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.